नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता या तारखेपासून संपूर्ण राज्यात 100% पडणार मुसळधार पाऊस. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या तारखेपासून संपूर्ण राज्यात 100% पडणार मुसळधार पाऊस. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता संपूर्ण राज्यात 100% पडणार मुसळधार पाऊस? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता या तारखेपासून संपूर्ण राज्यात 100% पडणार मुसळधार पाऊस. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता संपूर्ण राज्यात 100% पडणार मुसळधार पाऊस? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हवामान खात्याची लेटेस्ट अपडेट काय आहे आणि अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता संपूर्ण राज्यात 100% पडणार जोरदार पाऊस? या प्रश्नाचं घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की 30 तारखेला केरळमध्ये मान्सून पोहोचला आहे. हा मान्सून जो दरवर्षी पोहोचतो, जी केरळमध्ये पोहोचण्याची तारीख आहे ती आहे 1 जून. म्हणजे या ठिकाणी मान्सून हा केरळमध्ये तब्बल 2 दिवस अगोदर पोहोचला आहे. आणि याचाच अर्थ मित्रांनो, हा मान्सून आपल्या राज्यामध्ये 5 ते 7 जूनच्या दरम्यान पोहोचण्याची शक्यता दिसत आहे. आणि यामुळे इथून पुढच्या आठवड्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये पूर्व मोसमी पाऊस सुरू होणार आहे. आणि राहिला प्रश्न या ठिकाणी पावसाचा जोर वाढण्याचा, तर लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी 8 जून पासून संपूर्ण राज्यात 100% पडणार मुसळधार पाऊस. कारण 5 ते 7 जूनच्या दरम्यान संपूर्ण राज्यामध्ये मान्सून सक्रिय होणार आणि त्यानंतर मित्रांनो संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार. यामुळे आपल्याला 8 तारखेपासून संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा जोरदार पडताना या ठिकाणी दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचे ते समजावून सांगतो. बघा मित्रांनो, जोपर्यंत पाऊस हा चांगला पडत नाही, जोपर्यंत 2-3 पाऊस चांगली पडत नाही तोपर्यंत अजिबात पेरणी करायची नाही. जोपर्यंत जमिनीमध्ये 75 सेंटीमीटर पर्यंत ओल जाणार नाही तोपर्यंत पेरणी करायची नाही. कारण या अगोदर घाई गडबडीत पेरणी केली तर आपली पेरणी वाया जाऊ शकते आणि दुबार पेरणीचं संकट निर्माण होऊ शकते. शिवाय मित्रांनो, ज्या काही सोयाबीनचं घरचं बियाणं असेल ते आता 100 बिया घ्या, त्या बिया मातीत टाकून बघा, 100 पैकी 90 पेक्षा जास्त उगवल्या तर या ठिकाणी घरचं बियाणं वापरा, अन्यथा विकतचं वापरलेलं आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकतंय. तर ही होती मित्रांनो हवामान खात्याची लेटेस्ट अपडेट की 8 तारखेपासून संपूर्ण राज्यात 100% पडणार मुसळधार पाऊस आणि हा पाऊस पेरणी योग्य असण्याची दाट शक्यता आहे. तरी देखील घाई गडबडीत पेरणी नको एवढीच आपणास विनंती. आता भविष्यात संपूर्ण राज्यामध्ये पावसाचं प्रमाण कसं राहणार, पाऊस कधी कुठं कसा कोसळणार याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.